नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्ये आपण प्रत्येक स्त्रिया महिला जे आहेत तर त्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून कलश स्थापना करत असतो. तर त्या नारळाला कधी कधी तडा जातो किंवा काही वेळा कोंब येतो. तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, त्या नारळाला कोंब आला किंवा तडा गेला तर त्या नारळाचं आपण काय करावं आणि कशा पद्धतीने आपल्याला कलश स्थापन करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचबरोबर रोज आपल्या चॅनलवरती 6 वाजता रेग्युलर या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे सर्वांनी माझ्या ताई दादांनी मित्रमैत्रिणींनी सर्वांनी आवर्जून काळजी घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभर आपलं चॅनल ग्रो होऊ द्या. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओकडे जाऊया. तर बघा आता आपल्या देवघरामध्ये आपण देवघरामध्ये छोटा का असेना किंवा देवघर मोठं का असेना, परंतु आपण आपल्या कुलदेवी स्वरूप हा कलश स्थापन करतच असतो. त्यासाठी त्या नारळाला जर एखाद्या वेळेस आता अचानकपणे कोंब येतो किंवा त्या नारळावरती बुरशी येते, त्याचबरोबर नारळाला काही वेळा तडा देखील जातो, तडा जाणे चीर पडते, तर त्यामुळे काय होतं बघा. त्याचबरोबर आता दुसरा प्रश्न असा आहे की आता दुसरं असं आहे की आपण ज्यावेळी आपल्या देवघरामध्ये दोन्हीही वेळ सकाळ संध्याकाळ आपल्या देवी देवतांना नैवेद्य दाखवतो, नैवेद्य अर्पण करतो, तर तो अनेक वेळा आपल्याला असा संकेत देखील मिळत असतो की स्वामी महाराज किंवा इतर देवी देवता, साईबाबा असेल किंवा आपल्या देवघरामध्ये जे कोणते देव असेल ते, तर ते नैवेद्य, तो नैवेद्य आपल्याला घरामध्ये ग्रहण करतात. याचा आपल्याला अनेक वेळा असं समजायला येतं की नैवेद्य कुठेतरी थोडाफार उष्टावलेला असतो किंवा त्यावरती आपण जो भात ठेवतो वरण भात, त्यावरती तुसे आपल्याला दिसतात, काही वेळा तो थोडासा ग्रहण केल्यागत आपल्याला दिसतो. तर अगदी मिठाई तर असेल थोडी काय उष्टावलेली असते, काही ना काही वस्तूला हा स्पर्श आपल्याला झालेला त्या नैवेद्यावरती जाणवत असतो. तर परंतु नैवेद्य हा थोडा का होईना उष्टावलेला आपल्याला दिसत असतो. आता आपण वास्तुशास्त्र मानतच असतो, कारण प्रत्येक हिंदू धर्मामध्ये आता प्रत्येक जण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या घरामध्ये देवघर हे असतेच, अगदी छोटं असो मोठं असो, आणि आपण सर्वजण देवी देवतांना मानतो. आपल्या घरामध्ये छोटं का होईना आपलं देवघर हे असतं. आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ देवघरातील देवी देवतांची मूर्तीची फोटो स्वरूपात आपण पूजा करत असतो, भक्ती करत असतो, आराधना करतो, मनोभावे सेवा करत असतो. परंतु काही अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला दिसायला सुरुवात होते. काही संकेत आपल्याला बघायला मिळतात की आपल्या घरामध्ये साक्षात देवी माता लक्ष्मी, आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीची आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा आहे, आपल्या घरामध्ये माता कुलस्वामिनीचा निवास आहे की नाही ते जर आपण आपल्या देवघरात अशा काही गोष्टी घडत असतील किंवा असे संकेत तुम्हाला जर मिळत असेल तर आपल्या देवघरात तुम्हाला समजून जायचं आहे की साक्षात आपली इष्टदेवता जी आहे, कुलदेवता आहे, आपल्या घरामध्ये निवास करत आहे. हे संकेत कोणकोणते आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपण देवघरामध्ये जेव्हा आपण पूजा रोज करतो, देवासमोर बसून नामस्मरण करतो, आपल्या कुलदेवतेकडे पाहून आपण नामस्मरण करतो किंवा मंत्रपठण करतो. जसं की माता तुमची कोणती कुलदेवी असेल, आता आमची तुळजाभवानी कुलदेवी आहे तर आम्ही नवार्णव मंत्राचं पठण करतो की नवार्णव मंत्र कसा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर ज्यांची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे तर त्यांनी रोज किमान एक माळ तरी या कुलदेवीच्या मंत्राची करावी. ज्यांना शक्य नसेल त्यांनी किमान पूजा करते वेळी आपण 11 वेळा तरी या मंत्राचं आवर्जून पठण करावं. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचे खरोखर जे रिझल्ट आहे, जे परिणाम आहे तर ते तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. आता काही वेळा आपल्या कुलदेवतेला आपण फूल अर्पण करतो तर ते फूल अचानक खाली पडतं, तर त्यावेळी आपण समजून जायचं की साक्षात आपली कुलदेवी जी आहे तर ती कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे, आपल्या घरामध्ये तिचा वास आहे. हा एक शुभ संकेत मानला जातो. आणि आपल्या मनामध्ये जे काही विचार चालू असतात ते आपण एखाद्या वेळेस आपल्या मनामध्ये खूप वेळा पॉझिटिव्ह बोलतो किंवा निगेटिव्ह विचार करत असतो, तर हे चालतच असतात. हे चक्र जे आहे तर ते आपल्या मनामध्ये घोळतच असतं. परंतु आपण जरी देवपूजा करत असलो तरी आपल्याला त्याचं संकेत हे बऱ्याच वेळा कुलदेवीच नाही तर अगदी कोणतेही देव आपल्याला देवी देवतावरचं फूल जर खाली पडलं तर तो आपल्याला शुभ संकेत मानायचा आहे किंवा माता लक्ष्मी किंवा भगवान श्रीहरी विष्णुदेव आपल्या घरामध्ये विराजमान आहे किंवा आपल्या घरामध्ये त्यांचा वास आहे, आपल्याला असं समजायचं आहे. आता दुसरी गोष्ट, नारळाला कोंब फुटणे हा एक दुसरा संकेत म्हणजे आता आपण कुलदेवीचा कलश मानतो किंवा ठेवत असतो, त्या नारळाला जर कोंब आला तर दैवी शक्तीचा वास आपल्या घरामध्ये आहे असं आपल्याला समजायचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो कलश आपल्या घरामध्ये स्थापन केलेला असतो त्या कलशावरील नारळाला जर कोंब आला तर समजून जा की आपली कुलदेवी आपल्यावरती खूप प्रसन्न आहे, म्हणजेच आपल्या कुटुंबावर कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आणि कृपाछत्र हे कायम आहे. यामुळे आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा कलश अवश्य स्थापन करायचा असतो. अगदी कलशाचा, त्यामुळे आपल्या कुलदेवीच्या नावाने एक कलश जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये आवर्जून स्थापन करायचा आहे. आता तुमची जी कुठली देवी असेल, कुलदेवता असेल, त्या देवीच्या नावाने तुम्हाला आपल्या देवघरामध्ये एक कलश स्थापन करायचा आहे आणि त्याला काहीच लागत नाही, नुसता एक नारळ लागतो आणि तो नारळही आपल्याला काही नेहमी नेहमी वारंवार बदलायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या देवघरामध्ये अवश्य कलश स्थापन करायचा आहे. तुम्हाला जर आता कलश स्थापना देवघरामध्ये कशी करावी, कोणत्या दिवशी कलश स्थापना करायची आहे याविषयीची जर माहिती हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. त्याविषयीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती लगेच अपलोड करेन. तुम्हाला जी कोणती गरज असेल तर तो प्रश्न मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आता तिसरी गोष्ट म्हणजे आपण जाणून घेऊया की देवाला दाखवलेला नैवेद्य जो आहे तर तो ग्रहण करायचा संकेत म्हणजे त्या संकेताचं निशाण. आता आपण आपल्या घरात दैवी शक्तीची कृपा आहे तर आपण आपल्या देवांना सकाळ संध्याकाळ जो नैवेद्य अर्पण करतो त्या नैवेद्यावरती जर हाताचे ठसे किंवा थोडाफार का होईना स्वामींनी किंवा गजानन महाराजांनी किंवा साईबाबांनी किंवा आपली जी कोणती कुलदेवी असेल, कोणते आपल्या देवघरामध्ये देव असते तर तो त्यांनी नैवेद्य ग्रहण करतात. अशा वेळी आपल्याला काही ना काहीतरी निशाण हे त्या नैवेद्यावरती जाणवत असतं. हाताचे जे ठसे असतात ठसे आहेत तर ते जाणवत असतील किंवा त्या नैवेद्याला स्पर्श झालेला आपल्याला दिसून येतो. पुरी असो, चपाती असो किंवा भाकरीचा तुकडा असो, आपण जे काही ताटामध्ये नैवेद्यासाठी ठेवत असतो त्या गोष्टी आपल्याला अगदी आपोआप तोडल्यागत दिसायला लागतात. हा सुद्धा एक दैवी संकेत आहे की आपल्या घरामध्ये स्वामी महाराज किंवा दैवी शक्तींचा वास आहे. आपल्याला असे समजायला काही हरकत नाही. आता घरात जर तुम्हाला अचानक अगरबत्तीचा वास येत असेल, अचानक आपल्या घरामध्ये आपण जेव्हा कधी समजा अगरबत्ती ती लावलेली नसते किंवा कुठला स्प्रेही केलेला नसतो, तरीही आपल्याला अचानक जर का एखादा स्मेल यायला लागला, सुगंध यायला लागला तर समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. म्हणून त्यानंतर पुढचा संकेत, आपण बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये अगरबत्ती लावलेली नसते तरी सुद्धा आपल्याला अचानकपणे सुगंध येतो, वास येतो तर यायला सुरुवात होते किंवा आपण तूप घरात लावत नाही तरी सुद्धा आपल्याला वास येत असतो. तर आपल्या घरामध्ये अशा अनेक प्रकारचा जर सुगंध तुम्हाला येत असेल किंवा जाणवत असेल तर असं समजा की साक्षात देवी देवता आपल्या घरामध्ये निवास करत आहे. अचानक कुठून तरी सुगंध येणे हा सुद्धा देवी देवतांचा एक शुभ संकेत असतो. सेवा करा, भक्ती करा, मन स्वच्छ ठेवा, कुणाची निंदा नालस्ती करू नका आणि दुसऱ्यांनाही नावं ठेवू नका. सगळं ईश्वरांवरती सोडून द्या, कष्ट करत राहा. खरोखर आयुष्यात कधीही आणि कितीही अडचणी आल्या तरी माणूस साथ सोडतो, परंतु देव जो आहे तर तो परीक्षा बघतो, परंतु साथ आपली कधीच सोडत नाही. कारण हे छोटे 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 जे संकेत आहेत ते तुम्हाला मी अगदी शॉर्टमध्ये सांगितलेले आहे. डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवायला काही नसतं, परंतु संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघत नाही, त्यामुळे अगदी शॉर्टमध्ये मी तुम्हाला जी माहिती आहे तर ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने मी तुम्हाला जे काही संकेत सांगितले आहे तर ते तुमच्या घरामध्ये अशा गोष्टी घडत आहे का? एखाद्या वेळेस अचानक नारळाला तडा जातो तर त्या नारळाचं काय करायचं आहे याविषयीचाही व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती शेअर करेन. ज्यांनी कोणी माझ्या ताईंनी मैत्रिणींनी जर हा आपल्या घरामध्ये नारळ कलश स्थापन केलेला नसाल तर तोही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर करेन. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, त्याविषयीचा मी डिटेल्समध्ये प्रत्यक्षात तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन. तर चला अशा साध्या आणि पद्धतीने, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जी माहिती मला शेअर करावीशी वाटली तर ती माहिती मी तुमच्याबरोबर अगदी थोडक्यात शेअर केलेली आहे. तर बघा, तुम्हाला असे काही संकेत मिळाले का मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आणि कमेंटमध्ये ओम साईराम किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.